नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त मस्त आणि मजेतच राहा. तुम्हाला दुसऱ्या मार्गशीर्ष गुरुवारच्या आणि दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज चांगला दिवस आहे, दत्त जयंती आहे, म्हणून म्हटलं तुमच्यापासून आज सुरुवात करावी. आज सकाळी सकाळी घरातूनच ब्लॉग चालू करते. आजचा दिवस तुमच्यासाठी सगळ्यांसाठी खूप छान जावो, प्रसन्न जावो, प्रसन्नचं वातावरण असू दे तुमच्या आजूबाजूला. मन प्रसन्न राहिलं की देव आपलं डोकंसुद्धा शांत राहतं. म्हणून तुम्हाला आज मी सकाळपासून ब्लॉग चालू केलेला आहे. आजच्या दिवस भराच्या ज्या घडामोडी ज्या आहेत त्या मी तुम्हाला सांगेन की व्हिडिओद्वारे तुम्हाला <laughs> भेटतीलच. बाकी आज आमच्या बाजूच्या ताईचा बड्डेसुद्धा आहे. आज तिच्याकडे दत्तजयंतीसुद्धा होते, त्याचीसुद्धा तयारी चालू असेल तिच्या घरी. आज खूप लगबग असेल, तिची घाई असेल. तर संध्याकाळी भेटूयात. मध्ये जे काय आमचा माझा जे रुटीन आहे ते तुमच्याबरोबर शेअर होईलच. निघालो ड्युटीवर. फोन आला होता तिचा, कभी आ रही है. मी श्रीशाने दिला मुद्दामून उचलायला. मी चहा पिवत होते तर श्रीशाने उचलला. आमची ड्युटी चालू झाली. चला मग या. बघा, मी ब्ल्यू, मम्मी ब्ल्यू. आज दोघींनी काय माहिती काय ठरवलं आणि वेअर केलं ब्ल्यू आणि निघालो कामाला. नंतर माझ्या कामावर लक्षात गेली ना, तेव्हा लक्षात आलं की बापरे, आम्ही दोघी पण मॅचिंग झालो. तेव्हा का नाही आठवलं? तेव्हा तरी एक फ्रेश लुकमध्ये आमचा एक फोटो झाला असता किंवा डीपी झाला असता, आहे ना? तिच्याकडे फक्त पंख आहेत आणि माझ्याकडे काय आहे, सूर्य टाईप आहे. <laughs> त्याकडे मोर पंख आहेत. मी शाळेत सोडायला चालले का सिद्धी मला सोडायला चालले काय माहिती. <laughs> सिद्धीचा रस्ता वेगळा आहे, माझा रस्ता वेगळा आहे, पण लिफ्टमधून तर एकत्र जाऊ शकतो आहे ना सिद्धी?
हो.
तुझं फेअरवेल कधी आहे?
नाही सांग.
फेअरवेल असेल तुम्हाला सांगा, मस्त तयार होऊया. आता ना येता येता एक झाडवाल्याकडे गेले होते, कारण की मला एक झाड लावायचं आहे. ऑलमोस्ट तुळस लावली, मस्त झाले, बरं वाटलं. पहिल्यांदा एवढी जगली तुळस, म्हटलं बरं आहे. आता मी ते खूप विचार करते की श्रीशाला स्कूलमधून येऊन ना इथे गणपती मंदिराच्या इथे ना खेळायला आणीन तिला, कारण की खूप मोबाईल बघणं झालं तिचं खूप. अशी बाहेर जर खेळत राहिली ना ती, तर मला वाटतं कदाचित मोबाईल सुटेल. खेळणी घेण्यापेक्षा मैदानी खेळ असले बरे आहेत. आज पडेल उद्या पडेल, पण ती पडता पडता शिकेल. मी आता तिला आज काय दुपारी जायचं नाही मला, मी तिला घेऊन येणार आता. क्या हो गया उसको?
ये बैठा है।
येता त्या झाडावाल्याकडे ना मस्तपैकी असं ना सुंदरसं फुलपाखरू बसलं होतं. फुलपाखरू, चिमण्या या सगळ्यांची संख्या सध्या चालू झाली बाबा एकदाची. हर्ष, किती दिवस नुसते 7 माळे वर चढायचे, 7 माळे खाली उतरायचे, खूप कंटाळा आला होता या अक्षरशः. मला वाटतं वजन कमी हो.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11.
हळू चाल. अजून तरी काय आमची लिफ्ट काय चालू झालेली नाही, म्हणून आम्ही कॅट वॉक करत आम्ही शिडे उतरत जातो आहोत खाली. आज भाऊला सुट्टी येतात, दादा येतोय श्रीशाला सोडायला स्कूलमध्ये. आणि नंतर मग आम्ही दुपारी परत विचार करू पाठीमागे गणपतीचं मंदिर तिकडे खेळायला जाऊ. मी काही करून घेऊन जाणारच आहे, बोलली आहे ना मी, तर घेऊन जाणार आज. आणि तसं परत 2 दिवस तिला सुट्टी आहे ना, घेऊन जाणार आज. चला मग या सोबत. काल मी बोलले होते की मी श्रीशाला घेऊन जाईन खेळायला, पण मी नाही घेऊन गेले, कारण की ना आमच्या इथे ना असे पिसाळलेले कुत्रे पिसाळलेत, खूप पिसाळलेत ॲक्च्युली. आणि आमच्या इथे दोघा तिघांना चावलेत सुद्धा. असे तुम्हाला जो व्हायरल झालेच आहेत ते फोटो आणि न्यूजला सुद्धा दाखवतात. म्हणून मी तिला घेऊन नाही गेली, भीती वाटली खूप. कारण स्कूलमधून येतानाच मला एकीने दाखवलेलं की एवढं एवढं चावलेत म्हणून मी नाही घेऊन गेली. <laughs> ठीक आहे, चल भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग इथेच संपवते. चला बाय बाय.